श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचं वार्तापत्र. धुळे जिल्ह्यात डीजे लेझर लायटिंगच्या कठोर प्रतिबंधामुळे यंदाची गणेश विसर्जन मिरवणूक ठरली राज्यात आदर्श. पोलीस अधीक्षकांनी केलं दुसऱ्या दिवशी गणेश मूर्तींचं संकलन. धुळे इथल्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील रुग्णालयात अत्याधुनिक सुविधांनी युक्त नूतन अपघात विभाग आणि प्रसूती कक्षाचं पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते लोकार्पण. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते नंदुरबार इथल्या सामाजिक न्याय भवनात तृतीयपंथी कक्षाचं उद्घाटन. राज्याच्या लाभक्षेत्र विकास प्रकल्पाचे समन्वयक सचिव स. म. बेलसरे यांनी घेतला धुळे नंदुरबार जिल्ह्यातील 22 उपसा सिंचन योजनेच्या कामांचा आढावा. या होत्या गेल्या महिनाभरातल्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचे प्रतिनिधी नितीन जाधव.
धुळे शहरासह जिल्ह्यात यंदा गणेश विसर्जनात डीजे आणि लेझर लाइटिंग पूर्णपणे प्रतिबंधित राहिल्याने विसर्जन मिरवणूक राज्यभरात आदर्श ठरली आहे. तसेच विसर्जनानंतर उघड्यावर पडलेल्या गणेश मूर्ती संकलित करून त्या सुरक्षित विसर्जन करण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी हा स्तुत्य उपक्रम राबविला. धुळे शहर संवेदनशील असल्याने येथे पोलीस प्रशासनाला नेहमीच विशेष दक्षता घ्यावी लागते. यंदा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी न्यायालयाच्या आदेशाचा दाखला देत डीजे आणि लेझर लाइटिंगवर बंदी घालण्यासाठी व्यापाऱ्यांसोबत बैठका घेऊन जनजागृती केली. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत बहुतेकांनी पारंपरिक ढोल ताशा, भजन कीर्तन, धार्मिक गाणी आणि समाज उपयोगी संदेश यांच्याद्वारे विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पाडली. परिणामी मिरवणुका उशिरापर्यंत चालूनही वातावरण शांत आणि सुरळीत राहिले. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी धिवरे स्वतः महापालिकेच्या विसर्जन स्थळाची पाहणी करत असताना त्यांना पांझरा नदीच्या काठावर अनेक गणेश मूर्ती उघड्यावर पडलेल्या दिसल्या. रात्री पाण्याची पातळी कमी झाल्याने मूर्ती पुन्हा बाहेर आल्याचे त्यांच्या लक्षात आले. तत्काळ त्यांनी पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांना निर्देश दिले. महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांनी धिवरे यांच्या पुढाकाराला प्रतिसाद देत मोहिमेत सामील झाले आणि उघड्यावर आलेल्या शेकडो गणेश मूर्ती जमा करण्यात आल्या. या सर्व मूर्ती एका खासगी वाहनातून पांझरा नदीतील हत्तीडोह येथे नेण्यात आल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्वतः अधिकाऱ्यांसह उपस्थित राहून भक्तिभावाने या सर्व मूर्तींचे सुरक्षित विसर्जन केले. धुळे येथील श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील रुग्णालयात अत्याधुनिक सुविधांनी युक्त असा नूतन अपघात विभाग आणि प्रसूती कक्ष जनतेच्या सेवेसाठी सज्ज झाला आहे. याचे लोकार्पण 15 ऑगस्ट रोजी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. या अत्याधुनिक अपघात विभागासाठी 5 कोटी 79 लक्ष तसेच स्त्री रोग प्रसूती कक्षासाठी 4 कोटी 79 लक्ष रुपये इतका निधी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला होता. येथील अत्याधुनिक सुविधांमुळे शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांना अत्यंत चांगल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा मिळेल असा विश्वास मंत्री रावल यांनी याप्रसंगी व्यक्त केला.
राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते नंदुरबार येथील सामाजिक न्याय भवनात तृतीयपंथी कक्षाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. तृतीयपंथी बांधवांच्या तक्रारीचे निवारण, त्यांना संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, आभा कार्ड, आरोग्य विमा योजना, कौशल्य विकास प्रशिक्षण यासह शिक्षण, आरोग्य, रोजगार, सामाजिक समावेश, हक्क संरक्षण यासाठी हा कक्ष कार्यरत राहणार आहे. महाराष्ट्रातील अशा प्रकारचा हा दुसरा स्वतंत्र कक्ष असून नंदुरबार जिल्ह्यासाठी हा महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. या उपक्रमासाठी समाज कल्याण विभागाबरोबरच विघ्नहर्ता नंदुरबार, नवचैतन्य फाउंडेशन, नवनिर्माण नंदुरबार आणि CYD Nandurbar या स्वयंसेवी संस्थांनी सहकार्य केले. राज्याच्या लाभ क्षेत्र विकास प्रकल्पाचे समन्वयक सचिव स. म. बेलसरे यांनी 22 उपसा सिंचन योजनांच्या कामांच्या अनुषंगाने आढावा घेण्यासाठी नंदुरबारचा नुकताच दौरा केला. यावेळी त्यांनी प्रकाशा बॅरेजची पाहणी केली. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात तापी नदीवर असलेल्या 22 उपसा जलसिंचन योजनांना मंजुरी देऊन त्यांच्या कामांना सुरुवात करण्यात आली आहे. मात्र संथ गतीने सुरू असलेल्या या कामांचा आढावा घेण्यासाठी सचिव बेलसरे यांनी हा पाहणी आणि आढावा दौरा केला. यावेळी त्यांनी तापी नदीवरील प्रकाशा आणि सारंगखेडा बॅरेजचाही आढावा घेतला. जलसंपदा विभागाचे सर्वच अधिकारी उपस्थित असल्याचे दिसून आले. हे होते धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचे वार्तापत्र संक्षिप्त स्वरूपात. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.